हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी चालले आहे आईकडे नाशिकला.
मी आली आहे मम्मीकडे आणि माझे पप्पा आणि आम्ही, माझे पप्पा आमच्यासाठी सगळ्यांसाठी गोला बनवत आहे. आम्ही आज गोल्याची पार्टी करणार. तर चला, मी तुम्हाला दाखवते. आणि आज सगळ्यांना, सगळ्या ताईच्या फॅमिलीला आणि आम्हाला मम्मीकडे जेवण आहे. चला, मी दाखवते तुम्हाला. पप्पा बघा माझे कसे सगळ्यांना गोला बनवून देत आहेत. तर चला.
तर हे बघा, माझ्या पप्पांनी गोळा बनवला आहे. माझ्या पप्पांचा गोळ्याचाच बिझनेस आहे नाशिकला. माझे पप्पा गोळ्यांचाच बिझनेस करतात. कलर वगैरे सगळं माझे पप्पा घरीच बनवतात आणि प्युअर साखरीचा असा पाकनी कलर बनवतात माझे पप्पा. तर नाशिकला थोडा पाऊस पडला होता म्हणून माझे पप्पा घरीच होते आणि आम्ही थोडं लेट यावर्षी कलरचं काम काढलं होतं घरी, म्हणून थोडं लेट झालो. आणि मग 2च दिवसासाठी गेली होती मी, कारण की माझ्या मुली खूप जिद्द करत होते यावर्षी, त्यांना पण जायला नाही मिळालं, मी नाही गेली म्हणून. तर आणि मग पाऊस पडला ना तिथे 2 दिवस, मग पप्पा घरीच होते. मग कलर वगैरे होते पप्पांकडे उरलेले. मग पप्पांनी जाऊन थोडा बर्फ आणला आमच्यासाठी आणि माझ्या मुली पण खूप जिद्द करत होत्या आणि आम्ही सगळेच होते ना, ताईचे मुलं वगैरे, माझ्या भाऊचा मुलगा, आम्ही सगळेच मम्मीकडे आले होते. म्हणून मग पप्पांनी बर्फ आणला बाहेरून आणि मग आम्हाला सगळ्यांना गोळे बनवून दिले. आणि खूप वर्षांनी आम्ही गोळे खात होतो ना, खूप छान वाटलं. कारण की मी जास्त जात नाही, मी मम्मीकडे खूप उशिराच जाते, माझ्या मुली लवकर जातात. तर हे बघा, माझ्या पप्पांनी घरीच बनवलेले त्यांच्या हाताने, खूप छान टेस्ट आहे आणि आम्हाला तर खूपच आवडतो. तर हे बघा, सगळे कलर मिक्स असं सगळ्यांना गोळा देत होते. आणि माझ्या मिस्टरांना पण खूप हे होतं की मी पण गोळा खातो म्हणून मग त्यांना पण बनवून दिला होता पप्पांनी. तर हे बघा, ग्रीन, रेड आणि काळा खट्टा, ऑरेंज असे सगळे कलर मिक्स करून मग आम्ही सगळे गोळा खात होते. आणि इथे माव्याचा गोळा होता हा. खूप छान टेस्ट होता आणि खूप छान वाटत होतं. भरपूर दिवसांनी खाल्लं होतं आम्ही. 2-3 दिवस होतो ना, तर कधी आम्ही गोळा खात होतो, कधी काळा खट्ट्याचं सरबत पित होतो. तर असं वेगवेगळं आम्ही 2-3 दिवस खाल्लं. तर हे बघा, माझे मिस्टर आता गोळा खात आहे. आणि ते खूप लाजतात कॅमेरा चालू केला तर. इथे बघा माझ्या मुली पण.
आणि हा माझ्या भाऊचा मुलगा, त्याला गोळा देत नाही का की त्याला लवकर सर्दी होते, लहान आहे ना तो अजून. पण आम्ही आलो होतो म्हणून मग त्याला पण गोळा दिला. आणि आता आली माझी बारी, म्हणून मग पप्पांनी मला पण दिला, सगळ्यांना दिला लास्टला, मग नंतर मी घेतला. आणि खरंच खूप छान टेस्ट लागत होता. तुम्ही पण या मग गोळा खायला. हे बघा, या दोघांनी ना सगळ्यात अगोदर घेतला होता आणि मग सगळ्यांना दिला, नंतर मग त्यांनी अजून घेतला सगळ्यांसोबत खायला. चला या मग गोळा खायला. आणि खूप मज्जा आली, आम्ही गोळ्याची पार्टी केली, खूपच छान वाटत होतं. नंतर मग ही सगळ्यात मोठी ताई आहे. दोन ताईंसोबत मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटवलं होतं. तर ती मोठी ताई आणि ही छोटी वहिनी आहे. वहिनी नाही म्हणत तिला, ती माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून तिला उन्नतीच म्हणते मी. आणि हा मोठ्या ताईचा मुलगा आहे. आणि इथे बनवत होते बघा सुक्कं चिकन, छान असं सुक्कं चिकन बनवलं होतं. आणि भाजी पण बनवली होती चिकनची. हे बघा छान असे चिकनची भाजी. आणि मम्मी बसली होती खाली, सगळ्यांना ताटं वाढत होती. आणि हे बघा मम्मी खाली बसली आहे, आम्ही सगळं देत होतो मम्मीजवळ. बाकी सगळे जेवायला बसले होते, ताईचे मिस्टर वगैरे म्हणजे दाजी वगैरे सगळेच आले होते. आम्ही जिजाजी म्हणतो, तर आमचे जिजाजी आणि ते सगळे आले होते जेवायला, तर तेच माणसं बसले होते म्हणून मग त्यांना ताट लावत होती मम्मी. आणि इथे बघा काय काय बनवलं होतं, तर चिकनची भाजी, भाकरी, शेवाची भाजी पण बनवली होती जे नॉनव्हेज नाही खात त्यांच्यासाठी. आणि इथे भात आणि सुक्कं चिकन बनवलं होतं. आणि इथे बघा ही सॅलेड करत होती. आणि मम्मी खाली बसली होती म्हणून मग मी इथे चिकनला असं छान फिरवून घेते. मम्मी खाली बसली होती, सगळ्यांना ताटं लावत होती म्हणून मम्मी बसली होती. सगळ्यांना जेवणं झाले. आणि ही माझ्या ताईची मोठी म्हणजे मोठ्या ताईची मुलगी आहे ही. मोठ्या ताईला एक मुलगा एक मुलगी आहे आणि मोठ्या ताईची मुलगी. आणि नंतर मग सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. आणि इथे बघा सगळे चिल्लर पाटे असे बसलेले आहेत आणि खूप एन्जॉय करत होतो, खूप छान वाटत होतं. सगळे भेटले होते आणि सुद्धा संध्याकाळ झाली. आणि इथे उन्नतीने माझ्या छोट्या वहिनीने आमच्यासाठी संध्याकाळी स्नॅक्स म्हणून चिवडा बनवला होता.
चिकू तुम खाओ.
माझा भाचा आम्ही सगळे मिळून खात होतो आणि तो छान बोलत होता, ऐका.
तुम्हाला काय चिवडा? दिखाओ मेरे को, लाके दिखाओ.
दिखाओ, सबको दिखाओ. अरे वाह, खा के दिखाओ.
ओके.
कैसा बनाया मम्मी ने?
अच्छा बनाया.
अच्छा बनाया. तुम्हारी मम्मी का नाम बताओ.
उन्नति.
और पापा का? डैडी का नाम बताओ.
मुझे नहीं पता.
डैडी का नाम नहीं पता?
थोड़ी मैं बाद में बताऊंगा.
अरे अभी बताओ.
अनेक बार खाना.
हनी, तुम्हारे डैडी का नाम बताओ. डैडी तो है नाव. नाव काय तुझ्या डॅडीचं? येस. अरे मम्माचं नाव काय बाबू?
बाय.
आ!
तर इथे बघा, 7च वाजले आणि संध्याकाळ झाली आणि पाऊस खूप जोरात चालत होता. मग आम्ही संध्याकाळी चिवडा आणि चहा घेतलं आणि खूप एन्जॉय केला, छान वाटत होतं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा.